हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज वरद आणि शिवांश खूप हॅपी होते. तर आज का हॅपी होते? तर शिवांशचे आजी आजोबा आलेले होते, त्यामुळे शिवांश आणि वरद खूप हॅपी झालेले होते. तर आ तर आजी आजोबा म्हणलं की आजी आजोबाचं कौतुकच वेगळं असतं. तर बघा, त्यांना गावातून यायचं होतं, पण जवळातून डायरेक्ट बस लागली. तरीही त्यांनी काय आणावं म्हणून त्यांना ब्रेडचा पुडा घेऊन आले होते.
हॅलो गाई, माझ्या आईनं हे आणले गावाकडून गावाकडून हे बघा.
आणि आमच्या शेतामध्ये खूप सीताफळ आहेत, तर त्यांनी आम्ही म्हणजे याच्या आदल्या दिवशी तोडून आणले. आणि बघा, तर आज आमच्यासाठी अशी सीताफळ घेऊन आलेले आहेत. तर वरद खूप म्हणत होता की माझा व्हिडिओ घ्या, तर त्यामुळे त्या दोघांचा आजीसोबत व्हिडिओ शूट केलेला आहे. तर हे बघू शकता. तर असं वरद खूप प्रेमानं दाखवत आहे. त्याला खूप नवल वाटत होतं अशी सीताफळ आणली म्हणून. आणि आमच्याकडं मामा पण आले होते. तर आमचे मामा आल्यामुळे मामानं पण दोघाला चॉकलेट आणल्या होत्या. तर हे बघा, तर त्यामुळे आज खूप खुश होता. आज काय खूप काही भेटलं आणि मामा पण आले आणि आजी आजोबा पण आले, त्यामुळे शिवांश खूप हॅपी होता.